सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी दिलेलं हैदराबाद गॅजेट सरकारी कृती न्यायालयात धोंडाईला उभी आहे. पण मुंबई उच्च न्यायालयाने या आदेशाला स्थगिती न देता मोठा निर्णय दिलाय. या निर्णयाचा मराठा आणि ओबीसी समाजावर काय परिणाम होणार, या वादग्रस्त मुद्द्यावर काय म्हणाले राजकीय नेते आणि काय आहे पुढील वाटचाल, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबई उच्च न्यायालयाने दोन सप्टेंबरचा सरकारचा हैदराबाद गॅजेट संदर्भातील आदेश रद्द होणार नाही असा महत्त्वाचा निर्णय दिलाय. हा निर्णय महाराष्ट्रातील कुणबी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिल्याच्या निर्णयासंबंधी मोठा वादग्रस्त चर्चेनंतर आलाय. या निर्णयाची पार्श्वभूमी अशी की मुंबईत मराठा आरक्षणाच्या मागणीनिमित्त Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन झाले. या आंदोलनामुळे राज्य शासनाने हैदराबाद गॅजेट अंमलात आणून कुणबी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिले. पण या निर्णयाला विरोध करणाऱ्या ओबीसी समाजातील संघटनांनी न्यायालयात विरोध दाखवला. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने या याचिका फेटाळल्या. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने या याचिका फेटाळल्या आणि दोन सप्टेंबरचा शासन निर्णय स्थगिती न देण्याचा निश्चय केला. यामुळे मराठा समाजाला मोठा दिलासा मिळाला असून राज्य सरकारच्या बाजूनेही हा निर्णय मोठा सकारात्मक ठरलाय. राज्यातील विविध संघटना जसे कुणबी सेना, महाराष्ट्र माळी समाज महासंघ, अहिर सुवर्णकार समाज संस्था, महाराष्ट्र नाभिक महामंडळ आणि सदानंद मंडलिक यांनी हैदराबाद गॅजेट विरोधात रीट याचिका दाखल केल्या होत्या. याचिका करणाऱ्यांनी दोन सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असल्याचा दावा केला होता, पण न्यायालयाने त्याला मान्यता न देता याचिका फेटाळल्या. न्यायालयाने दोन सप्टेंबरचा आदेश रद्द करण्याची मागणी फेटाळताना सांगितलं की या प्रकरणावर निर्णयासाठी पुढील सुनावणी सुमारे चार आठवड्यांनी होईल. तसेच कोर्टाने शासनाला किंवा याचिकाकर्त्यांना तातडीने उत्तर देण्याचेही आदेश देण्यात आले. त्याचप्रमाणे कोर्टाने शासनाच्या आदेशानुसार प्रमाणपत्र वितरण थांबवण्याची मागणी देखील नाकारली आहे. दरम्यान राजकीय वर्तुळात आणि ओबीसीच्या बैठकीत मंत्री Chhagan Bhujbal यांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रक्रियांशिवाय न्याय विभागाची परवानगी न घेता हा निर्णय कसा शक्य झाला याचाही प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला. भुजबळांनी अनेक ठिकाणी बनावट कुणबी प्रमाणपत्र काढल्याचा आरोप केलाय. त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की बनावट प्रमाणपत्रे देणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल आणि त्यांना जबाबदार धरले जाईल. त्यांनी ओबीसी समाजातील संभ्रम दूर करण्याचं आश्वासनही दिलं. तुम्हाला काय वाटतं, हैदराबाद गॅजेट आदेशानं मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण न्याय आहे का? बनावट प्रमाणपत्राच्या प्रकरणावर सरकार आणि न्यायालयाची भूमिका कशी असावी? ही बाब केवळ एक सामाजिक व राजकीय विषय नाही, तर अनेक जाती आणि समुदायांसाठी आरक्षणाच्या प्रश्नांची गुंतागुंत अधोरेखित करते.
त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाकडे आणि सरकारच्या धोरणाकडे जाणं महत्त्वाचं आहे. आजच्या निकालामुळे शासनाच्या पुढील योजना आणि आरक्षणाच्या धोरणावर कसा परिणाम होईल हे पुढील काळात पाहायला मिळेल. तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.